नाही, खाता पेता बरकत असती. असं घाबरू नका. तुम्हाला कुणी त्रास दिला तर साहेबांना फोन करा. मग नऊ पोलीस बेचाळीस गाड्या बंदोबस्तला, पेणारे सोडून द्यायचे, बिगर पेणारे आतमध्ये टाकायचे. असं या ताई, हा, घाबरू नका.
द्या पोलीस पोलीस स्टेशनला द्या पाठवून बघ.
तार तोडून फोन करा साहेबांना, अठ्ठ्याण्णव साठ दोन बोकड एक पाट. ते साहेबांचा फोन नंबर टिपून घ्या. बस झालं आता. मोहन चव्हाण, मोहन चव्हाण.
मोठ्याने.
चला गाड्या साईडला लावा. तुमची कंप्लेंट आली बरं का ऑफिसला. गाडीच्या चाका उलट्या फिरते ती. चला सगळ्यांना घेऊन जायचे आता, लय मारामारी करते ती. चला उरका ताई, गाडी आणली नाही तुम्हाला स्पेशल बिगर टायरची घेऊन जा. आता सासऱ्याचं लग्न काढलं बत्तीस तारखेला, तुम्हाला पाताळ्या घेतली गोंड्याची. मग गोंड्याची पाताळ्या, झंपरचे पीस, सव्वा दोन तोळ्याची चांदीची नथ घिसाड्याकर बनवायला टाकले. स्पेशल हेलिकॉप्टर मागवलं बिगर पंख्याचं. बंदोबस्त कडक आहे. मग घाबरू नका, आहे का नाही? बदला.